तणनाशक फवारणी चालू आहे. आपल्या शेतात अशोक आलेला आहे मका तणनाशक फवारणी करण्यासाठी. तो लांब आहे थोडा. असे पंधरा लिटरच्या पंप भरण्यासाठी पाणी इथे तणनाशक एका वेळेस तयार केलेलं आहे सर्व तणनाशक. काल वादळ आल्यामुळे थोडा मका आलेला आहे. वाऱ्याने थोडा तो वाकता झालेला आहे. सूर्यमुखी वाक आलेला आहे त्याला. या बाजूला आपल्या शेतात साग आहे. ही तणनाशक फवारणी लॉडीज कंपनीची आहे. पाहू शकतात आपण मका कसा आहे. मक्यामध्ये काही इतकं जास्ती तण नाही, पण थोडं आता बारीक बारीक यायला सुरुवात होत आहे. त्यासाठी आपण मक्याला वेळेच वेळेच्या अगोदरच तयारी करून घ्यावं. त्यानंतर मक्याला कोळपणी केली जाईल. मग त्यानंतर खत व्यवस्थापन, खत दिलं जाईल मक्याला. असा हा सर्व कार्यक्रम आहे. तुम्ही पाहू शकतात. लाव लाईव्ह अजून कोणी आलेलं नाही, पण मक्याची शेती कशी करतात त्याविषयी थोडं आपल्या मित्रांना कळवण्याची इच्छा आहे की तणनाशक, खत व्यवस्थापन असे असंख्य प्रश्न नवीन शेती क्षेत्रात आलेला आलेल्या मित्रांना किंवा शेतकरी बांधवांना असतात. त्यासाठी फवारणी, तणनाशक, मक्याची आडी आडी नियंत्रणासाठी कुठलं कुठलं दिलं जातं हे सर्व पाहिलं जातं. आडी आली की आडीसाठीही फवारणी केली जाईल. उद्या मक्याची कोळपणी केली जाईल. त्यानंतर खत दिलं जाईल. असं हे सर्व शेड्यूल आहे. हा मित्राचे नाव अशोक आहे. खूप मेहनती आहे.
मग शेतात काही मक्यात काही इतकं तण नाही, पण केव्हाही वेळे अगोदरच व्यवस्थापन केलेलं तणाचं केव्हाही छान आहे. चला मित्रांनो, धन्यवाद.